ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आज खोपोली इथे सहज सेवा फाउंडेशन आणि व्हॉईस ऑफ मीडिया रायगड जिल्हा अध्यक्षतर्फे इथे पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर भरवण्यात आले आहे. मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्प आणि आयुष्यमान कार्डचे वाटप करण्यात येत आहे. आता आपल्या सुधीर माने साहेब, सर, काय सांगणार आहे या उपक्रमाबद्दल?
नमस्कार. आज व्हॉईस ऑफ मीडिया रायगड जिल्हा कमिटी तसेच सर्व विंगच्या वतीने हा पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आणि आयुष्यमान भारत कार्ड वाटप या कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमानिमित्त राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे साहेब यांनी आदेश दिला की अख्ख्या महाराष्ट्रभर हा असे कार्यक्रम त्यांनी नियोजित केला. अनेक कार्यक्रम झाल्यावर 9 मार्चला रायगडचा नंबर लागला आणि त्या रायगड जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून हा कार्यक्रम मला नियोजित दिलेला कार्यक्रमानुसार मी हा आयोजित केला. त्या शिबिरात पेण, सुधागड, कर्जत, खालापूर येथील असंख्य पत्रकारांनी स्वतःची आरोग्य तपासणी करून त्यानंतर आयुष्यमान भारत कार्डसाठी नोंदणी करून त्याचा लाभ घेत आहेत आणि हा कॅम्प 11 ते 3 वाजेपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा रुग्णालय तसेच माधवबाग आणि सहज फाउंडेशन यांनी जी मदत केली त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
पत्रकारांनी या शिबिरात भाग घेतला.
या शिबिरात 100 पत्रकारांनी नोंदणी केलेली आहे, परंतु आतापर्यंत 35 ते 40 लोकांनी नोंदणी करून या शिबिराचा फायदा घेतलेला आहे.
रायगड जिल्हा म्हणजे खूप मोठा येतो, तर नुसतं खोपोलीमध्येच अरेंज करून फायदा नाही, तर इतर रायगड जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी करता येतं. त्याबद्दल काय विचार आहे?
यानंतरचा कार्यक्रम आम्ही दक्षिण रायगडचे प्रसादजी गोरेगावकर हे अध्यक्ष आहेत आमचे, त्यांनाही संपर्क साधला, परंतु त्यांना काही काम असल्यामुळे ते जॉईंट होऊ शकले नाही. परंतु यानंतरचा कार्यक्रम अलिबाग येथील मध्यवर्ती ठिकाणी ते घेतील आणि तिथे त्या एरियातले जे उरलेले पत्रकार आहेत त्यांना हा लाभ मिळवून देऊ.